चला, आज एका अशा लढाईबद्दल बोलूया जिथे एका बाजूला होतं एक बलाढ्य साम्राज्य आणि दुसऱ्या बाजूला एक उगवता राजा. ही फक्त एक लढाई नव्हती, नाही, ही तर होती एका नव्या युगाची सुरुवात. ही गोष्ट आहे प्रतापगडाच्या साक्षीले घडलेल्या त्या अविश्वसनीय विजयाची. आणि या कथेची सुरुवात होते एका गर्विष्ठ घोषणेने. ही घोषणा कुणाची होती? तर आदिलशाहीचा सर्वात क्रूर, सर्वात मोठा सरदार अफजल खान. त्याचं फक्त एक वाक्य होतं, मी शिवाजीला जिवंत पकडून विजापूरला आणीन. विचार करा, या एका वाक्यातच सगळं काही पणाला लागलं होतं. तर मग हा सामना होता तरी कसा? अहो, हा दोन विचारांचा सामना होता. एका बाजूला होती आदिलशाहीची अफाट, प्रचंड ताकद आणि दुसऱ्या बाजूला अटळ विश्वास आणि मुठभर मावळ्यांच्या मनात धगधगणारं स्वराज्याचं स्वप्न. खरं सांगायचं तर कागदावर पाहिलं तर ही लढाई जिंकणं जवळजवळ अशक्यच होतं. हे बघा, एका बाजूला अफजल खान, त्याच्या मागे आदिलशाहीची भला मोठी फौज आणि दुसऱ्या बाजूला आपले छत्रपती शिवाजी महाराज. त्यांच्याकडे काय होतं? साधनसामुग्री मर्यादित होती, पण निश्चय तो अमर्याद होता. म्हणजे शक्ती आणि संख्येतलं अंतर इतकं मोठं होतं की विचारता सोय नाही. मग अशा वेळी काय करणार? बरोबर, इथेच इथेच महाराजांचं वेगळेपण दिसतं. त्यांना हे पक्कं माहीत होतं की ही लढाई ताकदीच्या जोरावर नाही, तर बुद्धीच्या जोरावर जिंकावी लागणार आहे. त्यांचं खरं शस्त्र सैन्य नव्हतं, नाही, त्यांची रणनीती होती.
आणि या संपूर्ण रणनीतीच्या केंद्रस्थानी काय होतं? प्रतापगड. पण थांबा, हा फक्त दगडविटांनी बांधलेला किल्ला नव्हता. नाही, हे तर महाराजांनी स्वतः आखलेलं एक रणांगण होतं. असं समजा की तिथला प्रत्येक दगड, प्रत्येक बुरुज त्या मोठ्या प्लॅनचा एक महत्वाचा हिस्सा होता.
आणि महाराजांचे हे वाक्य आहे का, जो डोंगर माझा आहे तोच माझी ढाल होईल. वा, म्हणजे काय, ह्या एका वाक्यात संपूर्ण रणनीतीचं सार आहे. त्यांनी भूगोलालाच आपलं सगळ्यात मोठं शस्त्र बनवलं. प्रतापगड म्हणजे फक्त किल्ला नाही, तो होता स्वराज्याचा अभेद्य किल्ला, एक ढाल. बरं, आता वळूया त्या निर्णायक दिवसाकडे. तारीख होती 10 नोव्हेंबर 1659. एक असा दिवस ज्या दिवशी इतिहासाची दिशा कायमची बदलणार होती. जरा डोळ्यासमोर आणा तो दिवस. दुपारची वेळ, सगळीकडे दाट धुकं पसरलेलं आणि अधूनमधून पावसाची सर. विचार करा, कसं गूढ आणि तणावपूर्ण वातावरण असेल. आणि अशाच वातावरणात अफजल खानाचं आगमन झालं.
आणि मग तो क्षण आला ज्यासाठी हा सगळा डाव रचला होता. खानाने महाराजांना मिठी मारली आणि दगा केला, पाठीत कट्ट्यार खुपसली. पण महाराज तयार होते. चिलखतामुळे वार फुकट गेला आणि पुढच्या क्षणाला महाराजांच्या वाघनख्यांनी खानाचा कोथळाच बाहेर काढला. इतिहासाला एक कलाटणी मिळाली.
आणि त्याच क्षणी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांत एकच आवाज घुमला, हर हर महादेव. अहो, ही फक्त घोषणा नव्हती, हा होता ठरलेल्या विजयाचा संकेत. हा इशारा मिळताच काय झालं?
जावळीच्या जंगलात लपून बसलेले मावळे अक्षरशः विजेच्या वेगाने बाहेर आले. आदिलशाहीचं सैन्य पूर्णपणे गाफील होतं. त्यांना काही कळायच्या आतच सगळं रान पेटलं होतं आणि त्यांची अक्षरशः पळता भुई थोडी झाली.
म्हणजे बघा, प्रतापगडावर फक्त अफजलखान नाही संपला, तर एका बलाढ्य सत्तेचा अहंकार धुळीला मिळाला. चला, आता बघूया की त्या एका भेटीचे परिणाम नेमके काय झाले.
ही बातमी पसरली आणि काय झालं, विजापूरचा दरबार तर पार हादरून गेला. एवढंच नाही, दिल्लीच्या तख्तालाही हादरे बसले. पण सगळ्यात महत्त्वाचं, संपूर्ण महाराष्ट्रात एक नवी चेतना, एक नवी ऊर्जा निर्माण झाली. स्वराज्याचा आत्मविश्वास कैक पटींनी वाढला.
हे लक्षात घेणं खूप महत्वाचे की एका अख्ख्या साम्राज्याच्या अंताची सुरुवात त्या एका भेटीत, त्या एका गडावर झाली. एका राजाच्या जबरदस्त रणनीतीने एका बलाढ्य सल्तनतीचा पायाच खिळखिळा करून टाकला.
पण ही गोष्ट फक्त इतिहासाच्या पुस्तकात नाहीये. नाही, तिचे आवाज, तिचे प्रतिध्वनी आजही प्रतापगडाच्या कणाकणात जिवंत आहेत. चला तर मग पाहूया हा वारसा आज आपल्याला काय सांगतो.
आणि हो, ही काही केवळ एक शौर्यगाथा नाहीये. हा पुराव्यानिशी सिद्ध झालेला इतिहास आहे. सभासद बखरीपासून ते अगदी शिवभारतापर्यंत. एवढंच काय, ब्रिटिश इतिहासकारांच्या नोंदींमध्ये सुद्धा या अविश्वसनीय घटनेचा उल्लेख आहे. सगळ्यांनी याला दुजोरा दिलाय.
आणि या सगळ्या ऐतिहासिक साधनांमधून एकच गोष्ट समोर येते. म्हणतात ना की प्रतापगडावर महाराजांनी फक्त खानाला मारलं नाही, तर त्यांनी आदिलशाहीच्या काळजाला झात घातला. हा विजय एका व्यक्तीवरचा नव्हता, तो एका वृत्तीवरचा, एका अहंकारावरचा विजय होता.
आजही जर आपण प्रतापगडावर गेलो ना, तर हा सगळा इतिहास जसाच्या तसा डोळासमोर उभा राहतो. तिथे असलेली अफजलखानाची कबर, महाराजांचा तो भव्य पुतळा आणि ती ऐतिहासिक जागा, हे सगळं आजही त्या शौर्याची, त्या अद्भुत रणनीतीची साक्षी देतं.
आणि तिथे उभं राहिल्यावर ना मनात एक प्रश्न नक्की येतो की प्रतापगडाच्या त्या हवेत आजही त्या शूर योद्ध्यांचा श्वास दरवळत असेल का? ती हर हर महादेवची गर्जना आणि स्वराज्यासाठीची ती निष्ठा आजही तिथे जाणवत असेल का?